आपण आलोय आज हिंद केसरी पेडगावच्या मैदानात आणि अखंड महाराष्ट्रात जी चर्चा आहे आणि ज्या जोडीचे सगळ्यांना आतुरता होती मैदानात कधी येते, असा घरचा साज बकासूर आणि साम्राज्य सुद्धा मैदानात उतरलाय. आणि सगळ्यांना माहिती आहे की यंदाचं वर्ष हे ट्रिपल हिंद केसरी हॅट्रिकचं वर्ष आहे. त्यामुळं मैदानात सगळ्यांची जी आशा अपेक्षा जी लागले ती एकाच नंदीकडे लागले, ती म्हणजे आपला मावळ मुळशीची आणबान शान दशम हिंद केसरी बकासूर. आपण आत्ता आलोय, बकासूर आत्ताच उतरलाय. दादा नमस्कार, काय नाव आहे आपलं?
नमस्कार. सायराज तापकीर.
काय सांगाल, किती वाजता निघाला?
तरी 1:30 वाजता निघालो होतो तिकडून.
संध्याकाळी. का बरं एवढं लांबून, एक दिवस अगोदरच थांबायचं ना?
नाही, म्हणजे जरा लांबच आहे आमच्या इथून आणि परत बैलाला आराम वगैरे लागतो ना, त्यामुळे मग लवकर निघालो.
किती वाजता पोहोचलो सकाळी?
आत्ता एक अर्धा पाऊण तास झालं.
अर्धा पाऊण तास झालं. काय सांगताल, बकासूरचं नियोजन सगळ्यांना माहिती होतं की घोटच्या सर्जेबरोबर आहे. मामा म्हणले की नाही, पण अचानक धप्पा दिला परत एकदा.
नाही, ते नियोजन सगळं बैलाचं मामाच करतात. ते ते जे पैरं करतात ते आम्हाला काही सांगत नाही. ते मग फक्त म्हणतात मैदानात जावा, मैदान गेला आम्हाला बी कळतं.
घोटचा सर्जा आलाय का नाही मैदानात अजून?
काय माहिती, अजून आम्ही गेलो नाही बघायला.
नाही का? कारण का घोटचा सर्जा आणि बकासूर ही अशी अपराजित जोडी आहे आणि परत एकदा तीच जोडी आपण हिंदकेसरी पेडगावच्या मैदानात बघतोय.
हो.
आणि साम्राज्याचं नियोजन कसं असेल?
ते पण चांगलंच आहे, मोहिल शेटनी केलेलं आहे ते.
मोहन शेटनी केलेलं आहे. मैदानात आले एवढे असंख्य चाहते याच्यात, तर काय सांगताल त्यांच्याबद्दल?
हाय हाय, चांगलं प्रेम आहे बैलावर पण, चांगलं प्रेम करते दोन्ही बैलावर.
आत्ता एवढी जागा आहे, ही जागा नंतर मला वाटतं 88 गट आहे फार.
हो.
तर ही जागा सगळी तुम्हाला अपुरच पडेल.
हो.
एवढा प्रेक्षक येतात, एवढं प्रेम देतात.
हो.
कितव्या गटात पडणार आहे?
काय माहिती आता मामा काय म्हणतात त्याच्यावर. आता एकच चिठ्ठी म्हणलं त्याच्यावरच पळायला लागणार.
एकच चिठ्ठी. गोटच्या सरच्याबद्दल काय सांगताल?
नाही, तो बैल पण चांगला पळतो. मुंबईमध्ये पण त्याचं खूप नाव आहे. त्यांचं पण आधी एक मोठा सर्जा म्हणून पळायचा, त्याच्यानंतर त्याची जागा चालवते छोटा सर्जा.
आपल्या बकासूर आणि गोटचा सर्जा अशी जोडी आहे की कोणच त्या जोडीला टक्कर देऊ शकत नाही.
हो, ती जोडी चांगली पळते आणि ती जोडी म्हणजे अपराजित आहे.
चला, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.